नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी आठ आणि नऊ तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. फंडामेंटल, टेक्निकल दोन्ही गोष्टी शिकवल्या जातील. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. आज मार्केटमध्ये मजा आली असेल सगळ्यांना. जे कोण नवीन मार्केटमध्ये शिरले त्यांना मार्केट असंही तेजीत जातं याचा एक सुंदरसा अनुभव आला असेल. उद्या मात्र कंटिन्युअस मार्केट तेजीतच जाईल असं मात्र सांगता येणार नाही. जशा सीट वाढतील एन डी एच्या तशी तेजी, सीट कमी झाल्या, अस्थिरता वाटू लागली की मंदी, अशा पद्धतीने तेजी मंदीमध्ये मार्केट जाईल. त्यामुळं सावधगिरी बाळगायलाच पाहिजे. एखादा शेअर अचानक खूप वाढला आणि तो कमकुवत दर्जाचा शेअर आहे तर त्या शेअरमधनं बाहेर पडणं उत्तम, कारण कदाचित धोरणं बदलू शकतात. नवीन सरकार आलं, धोरणं बदलतील तर आत्ता चाललेले शेअर पुढच्या पाच वर्षात चालतील असंही सांगता येत नाही. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून स्वतःला योग्य असा निर्णय घ्यावा प्रत्येकाने. इंडिगोने थंडीमध्ये जपान एअरलाइन्स बरोबर कोड शेअरिंगसाठी करार केला. आज जी तेजी झाली होती ती ह्या कोणत्याही बातम्यांवर आधारलेली नव्हती, एक्झिट पोलमुळे झालेली तेजी होती. नवीन फ्लोरिनच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर मात्र ह्या बातमीचा त्या तेजीमध्ये समावेश होता असं म्हणावं लागेल. नवीन फ्लोरिनच्या बाबतीत एम डी सारखे बदलत होते, मॅनेजमेंटमध्ये स्थिरता नव्हती, म्हणून नवीन फ्लोरिनचा शेअर पडला होता. आता नितीन कुलकर्णी यांची पाच वर्षासाठी चोवीस जूनपासून एम डी एम डी म्हणून नेमणूक केली जाणार आहे. यांना यांनी ओ सी स्पेशालिटीमध्ये दहा वर्ष एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून काम केलं आहे. ओपेक प्लसनी त्यांच्या उत्पादन कपातीच्या मुदतीमध्ये दोन हजार पंचवीसपर्यंत वाढ केली, पण त्याचा परिणाम आज तरी उलटा दिसला. क्रूडच्या किमती आज कमी झाल्या. उद्या काय होत आहे हे पाहायला हवं. रिलायन्स इंडस्ट्रीज आज रेकॉर्ड हायवर होता. बँक निफ्टीनी पन्नास हजारचा टप्पा तर पार केलाच, पण इंट्राडेमध्ये एकावन्न हजारचाही टप्पा पार केला. विक्स एकोणीसच्या लेव्हलपर्यंत कमी झालं होतं आणि अडाणी ग्रुपचे शेअर्स आज तेजीत होते. श्रीराम फायनान्सने मल्टी करन्सी स्पेशल लोन घेतलं. त्याला सोशल लोन असं त्यांनी नाव दिलं आहे आणि हे लोन चारशे अडुसष्ट मिलियन डॉलर्सचं आहे, पण हे लोन कोणत्याही करन्सीमध्ये घेता येणार आहे. जे टी एल इंडस्ट्रीनी त्यांच्या नाभा स्टील या सबसिडी सबसिडियरीमधलं लेक्सपान्शन पूर्ण केलं. क्रॉनॅक्स लॅब सायन्सेस हा I P O पूर्णपणे सबस्क्राईब झाला. स्टेट बँक ऑफ इंडियाची मार्केट कॅप आठ लाख कोटीच्या वर गेली. मार्केट कॅप म्हणजे जी प्राईस चालू आहे ती प्राईस, त्याला गुणिले शेअरची संख्या म्हणजे मार्केट कॅप. द्रोणाचार्य एरियल इनोव्हेशनला एफ टी व्ही ड्रोनचा सप्लाय करण्यासाठी निर्यात ऑर्डर मिळाली. टेक महिंद्राने राजेश चंदीरामानी यांना सी ई ओ म्हणून यांची नेमणूक केली. बजाज ऑटोची एकूण विक्री तीन पॉईंट पंचावन्न लाख युनिट, त्यांची निर्यात तीन टक्क्यांनी वाढली, त्यांची सी व्ही विक्री पाच टक्क्यांनी वाढली, तर डोमेस्टिक विक्री मात्र एक टक्क्यांनी कमी झाली. जी डी पी ग्रोथ एफ वाय ट्वेंटी फोरमध्ये आठ पॉईंट चार टक्के असेल. मेचा मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय सत्तावन्न पॉईंट पाच आला. पूर्वीचा हा पी एम आय अठ्ठावन्न पॉईंट आठ होता, तो कमी झाला. पण आज कशाचा काहीही परिणाम नव्हता. एक्झिट पोलवर मार्केट चाललं होतं आणि उद्या निवडणुकीचे निकाल येणार असल्यामुळे त्या दृष्टीने सगळ्या पोझिशन ॲडजस्ट केल्या जात होत्या. शॉर्ट पोझिशन ज्या आहेत त्या संपवल्या जात होत्या, त्यामुळे कोणत्याही बातमीचा काहीही परिणाम नव्हता आणि उद्याही असणार नाही. लोकांचं ल सगळं लक्ष निवडणुकीकडे असेल. लोकांना पाहिजे तसा किंवा जसा लोकांनी अपेक्षा केली आहे तसा जर निवडणुकीचा रिझल्ट आला तर परवाच्या दिवशीसुद्धा म्हणजे बुधवारीसुद्धा सकाळी मार्केट गॅपअप उघडू शकेल आणि त्यानंतर मात्र प्रॉफिट बुकिंग जोरदार येण्याची शक्यता आहे. या सगळ्या गोष्टींकडे पाहूनच तुम्ही निर्णय घ्या. ज्यांना हा पहिला अनुभव आहे, बाकीच्यांना पूर्वीचा अनुभव असेल त्याप्रमाणे ते निर्णय घेऊ शकतील, पण ज्यांनी ह्या पहिल्यांदाच निवडणुका बघितल्या आहेत म्हणजे मार्केटच्या दृष्टिकोनातून आणि तो अनुभव पहिलाच असेल तर उद्या आवर्जून सकाळी मार्केट बघत जा, म्हणजे पुढच्या वेळेला पाच वर्षांनी जेव्हा निवडणुका येतील तेव्हा तुम्हाला मार्केट निवडणुकीच्या काळात कसं चालतं हे ध्यानात येऊ शकेल. नमस्ते.